नमस्कार, माझं नाव सौ सुस्मिता रेंदाळकर, पुणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे वारसा ज्ञानज्योतीचा. सावित्रीबाई फुले यांच्या स्मरणार्थ ही कविता आहे, वारसा ज्ञानज्योतीचा. तुझ्यातल्या ज्ञानाचा विचार, तुझ्यातल्या ज्ञानाचा विचार तेवत ठेव दिव्यासारखा, तेवत ठेव दिव्यासारखा. तुझ्यातल्या विचारांचा सुगंध, तुझ्यातल्या विचारांचा सुगंध पसरू दे उदबत्तीसारखा, पसरू दे उदबत्तीसारखा. तुझ्यातल्या माणुसकीला, तुझ्यातल्या माणुसकीला जागे ठेव माणसासारखे, तुझ्यातल्या माणुसकीला जागे ठेव माणसासारखे. तुझ्यातली जिज्ञासा, तुझ्यातली जिज्ञासा सतत जागृत ठेव, तुझ्यातली जिज्ञासा सतत जागृत ठेव. सामाजिक प्रश्नांना सुद्धा, सामाजिक प्रश्नांना सुद्धा तुझ्यातल्या आईला जागृत ठेव, तुझ्यातल्या आईला जागृत ठेव. अपमान करणाऱ्यालाही स्वतःची लाज वाटेल असं धैर्य तुझ्यात ठेव. अपमान करणाऱ्यालाही स्वतःची लाज वाटेल असं धैर्य तुझ्यात ठेव. स्वकार्यापासून कोणत्याही परिस्थितीत, स्वकार्यापासून कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाहीस हा विश्वास मनात ठेव आणि सत्यात उतरव. स्वकार्यापासून कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही हा विश्वास मनात ठेव आणि सत्यात उतरव. तरच खऱ्या अर्थाने, तरच खऱ्या अर्थाने क्रांतीज्योती सावित्रीची लेक शोभशील, तरच खऱ्या अर्थाने क्रांतीज्योती सावित्रीची लेक शोभशील. आणि त्या ज्ञानमातेला, आणि त्या ज्ञानमातेला वाटेल तुझा अभिमान, वाटेल तुझा अभिमान. माझी लेक खऱ्या अर्थाने माझा ज्ञानवारसा चालवते आहे, माझा ज्ञानवारसा चालवते आहे, माझा ज्ञानवारसा चालवते आहे. नमस्कार.